नमस्कार, मी पंजाब डख. आज आणि नऊ दहा तारखेला ढगाळ वातावरण येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला, कांदा काढणारे शेतकऱ्याला सांगू इच्छितो, मकावाल्यांना सांगू इच्छितो, ज्यांचं बाजरी आहे त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, चौदा तारखेपर्यंत म्हणजे चौदा एप्रिलपर्यंत तुम्ही तुमचं कांदा काढा, झाका झाकून ठेवा. त्याच्यानंतर हळदी देखील आता उद्यापासून शिजवायला काही करत हरकत नाही, पण चौदा तारखेला मात्र झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये आता याच्यानंतर चौदा, पंधरा, सोळा एप्रिल दरम्यान परत एकदा असंच वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यामध्ये मात्र आता उद्यापासून हवामान कोरडं होणार आहे, मात्र उन्हाचा पारा मात्र बेचाळीस अंशापर्यंत, बेचाळीस त्रेचाळीस पर्यंत जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि नऊ दहा नऊ आणि दहा एप्रिलला एकदा परत ढगाळ वातावरण राहणार आहे, मात्र चौदा, पंधरा, सोळाच्या दरम्यान परत एकदा राज्यात वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून हे पूर्वकल्पना म्हणून आज देत आहे, परत अंदाज उद्याचे लगेच देणार आहे, पण अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.